Aawaz Maharashtracha.
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं. तुरबार मेरी जान तुझ पे शान रहे तू, तुरबार मेरी जान तुझ पे शान रहे तू. है वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में आज रहे तू.
जो दायक फल चार, बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या मोहि.
भारताचा समृद्ध वारसा आणि स्वातंत्र्य लढ्याला श्रद्धांजली अर्पण करून अभिमान आणि एकतेच्या भावना जागृत करण्याचा या गाण्यांचा उद्देश आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी संपूर्ण भारत देशात संगीत देशभक्ती आणि एकात्मतेच्या भावना जागृत करण्यात निर्णायक भूमिका बजावते. वाशी बी टू टाईप अपार्टमेंट असोसिएशनच्या वतीने शाळकरी मुलांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी महापालिकेच्या शिक्षण समितीचे माजी सदस्य अरविंद नाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळकरी मुलांनी राष्ट्रगीत सादर करून वाशी सेक्टर पंधरापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भारत माता की जय, वंदे मातरम अशा स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देत भव्य प्रभात फेरी काढण्यात आली.
जय जवान, जय किसान, भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे वंदे.
वाशी बी टू टाईप अपार्टमेंट असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष जगन्नाथ पाटील, पदाधिकारी अरविंद नाईक, माजी नगरसेविका सिंधू नाईक, सचिव राजेंद्र मोडवे, खजिनदार अभय बोडाई, उपसचिव सुनील कल्याणकर, सुरेंद्र शिंदे, विशाखा काळे आदी मान्यवर उपस्थित होते.
अठ्ठ्याऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व रहिवाशांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज असोसिएशनच्या माध्यमातून लहान मुलांना गणवेश देऊन असोसिएशनतर्फे सर्व प्रभागातून शिवाजी चौकापर्यंत लहान मुलांनी प्रभात फेरी काढली. त्यामध्ये सर्व झालेले माझे सहकारी, सहभागी झालेले लहान मुलं, रहिवासी यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. त्याचप्रमाणे असोसिएशनचे सर्व पदाधिकारी मोडवे सरचिटणीस सरचिटणीस मोडवे, खजिनदार अभय बोडाई, आमच्या विशाखा काळे याही मेन मोलाची मेहनत करून हा कार्यक्रम आज यशस्वीपणे पार केला, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आज असोसिएशनची प्रगती ही चांगल्या प्रकारे काम करण्याची चाललेली आहे. सर्व सहकारी व्यवस्थित रहिवासी का उत्साहाने काम सहभागी घेतात आणि प्रोत्साहन देऊन सर्व काम धडीला नेतात, व्यवस्थित करतात, सर्व ध काम व्यवस्थित करतात. त्याच्यामध्ये मी त्यांचा देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे हे काम करताना आम्हाला सहकार्य करणारे आमचे मार्गदर्शक नव्या मुंबईचे शिल्पकार गणेश नाईक यांचा मोलाचं सहकार्य लागलेलं आहे. त्यांचे चिरं प्रथम महापौर, प्रथम खासदार, नव्या मुंबईचे प्रथम खासदार संजीव नाईक याही देखील आम्हाला मोलाचे सहकार्य नेहमीच लाभलेलं आहे, नेहमीच केलेलं आहे. आमची एरियामध्ये भरपूर खड्डे होते, गणेश नाईक यांच्या आशीर्वादाने किंवा सहकार्याने ते सर्व खड्डे आज कॉन्क्रिटिंग करून बंद झालेले आहेत. कुठेच खड्डा राहिलेला नाही. रहिवाशांना चालायला रात्री अपरात्री चालायला काही त्रास होत नाही. पूर्वी त्रास होत होता पण आता काही त्रास होत नाही. खड्डेमुक्त आमचा सेक्टर सोळा झालेला आहे. तसेच नवी मुंबईमध्ये देखील सर्व खड्डेमुक्त केलेले आहे. गणेश नाईकांच्या सा म्हणजे संकल्पनेतून नवी मुंबई साकार होत असताना खरोखर अभिमानाचे वाटतंय सांगायला का कुठेही खड्डे, प्रत्येक शहरात प्रत्येक ह्याच्यात खड्डे भरपूर आहेत, पण नव्या मुंबईमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य नाही. त्या आणि नवी मुंबईचे ताण भागवणारे संजीव नाईक यांचं सुवर्ण अक्षराने नाव नवी मुंबईने कोरला पाहिजे. कारण पाण्याची गरज ही सर्वप्रथम सर्वांनाच असते. अन्न वस्त्र असला तरी चालेल, पण पाणी हा महत्त्वाचा आहे आणि त्याची व्यवस्था जवळजवळ संजीव नाईक महापौर झाल्याजवळ प्रथमच केलेली आहे. प्रत्येक नागरिक, नव्या मुंबईतला प्रत्येक नागरिक हा पाण्यासाठी जेव्हा पाण्याचा थेंब तोंडात घालतो तेव्हा संजीव नाईकची आठवण आल्याशिवाय राहणार नाही.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आमच्या बिट्टू सेक्टर सोळामधील सर्व रहिवाशांना शुभेच्छा देत असतानाच आमचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांनी या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवले आहेत. मुळामध्ये लहान मुलांना ज्यांना शाळेमध्ये ध्वजवंदनाला बोलवत नाहीत त्यांच्यासाठी राष्ट्रवादाची भूमिका निभावण्यासाठी, देशाबद्दल प्रेम वाटण्यासाठी त्यांनी तिरंगा रॅली काढलेली आहे आणि ह्या माध्यमातनं या देशाप्रती त्यांच्या मनामध्ये आदराची आणि अभिमानाची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. हा स्तुत्य उपक्रम आहे. पुन्हा एकदा अठ्ठ्याहत्तराव्या प्रजा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व रहिवाशांना शुभेच्छा देऊन आमच्या विभागातील सर्व नागरिकांना आरोग्य आणि आयुष्य लाभो, चांगलं आयुष्य लाभो, एवढीच मी आजच्या दिनी प्रार्थना करतो. धन्यवाद.
डॉक्टर अस्मा इनामदार, बी टू असोसिएशनमध्ये आम्ही अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण स्वातंत्र्य दिन खूप उत्साहामध्ये साजरा केलेला आहे आणि आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष पाटील, जगन्नाथ पाटील दादा, त्यांनी अ, म, खूप अ, म्हणजे छान उत्तम अरेंजमेंट केलेली आहे आणि म मुलांना नवीन अ, कुर्ते शिवण्यापासून ते प्रभात फेरी अ, काढणं आणि अ, ब- खूप कार्यक्रम छान रीतीने साजरा झालेला आहे.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, वाशी, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.